प्रमाणिकऑटोचालकाचेअनुकरणीय उदाहरण, पंचवीस हजार रुपये केले परत! नांदेड:आजच्या काळात प्रामाणिकपणा दुर्मिळ होत असला तरी अजूनही समाजात काही व्यक्ती अशा चारित्र्याचे दर्शन घडवतात ज्या इतरांसाठी आदर्श ठरतात. असाच एक सकारात्मक आणि प्रेरणादायी अनुभव नांदेडमध्ये घडला आहे. टायगर ऑटो रिक्षा चालक संघटनेचे सदस्य ऑटो रिक्षा चालक नागोराव लोणे यांनी प्रवाशाचे नजरचुकीने फोनपे फोनपेद्वारे आलेले पंचवीस हजार रुपये रुपये प्रामाणिकपणे परत केले. नक्की काय घडले? दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता टायगर संघटनेचे सदस्य नागोराव लोणे, रा. सप्तगिरी नगर, तरोडा नाका, नांदेड हे नेहमीप्रमाणे प्रवासी घेऊन जात होते. त्यांच्या रिक्षा क्रमांक एम एच सव्वीस बीडी पस्तीसशे सत्तरमधून प्रवास करणारे प्रवासी शिवाजी वामनराव पवार, रा. सोनारी, ता. हिमायतनगर, जी. नांदेड हे वामननगर ते रेल्वे स्टेशन प्रवास करत होते. रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर त्यांनी फोनपेद्वारे रिक्षा भाड्याचे केवळ वीस रुपये रुपये लोणे यांच्या खात्यात पाठवले. तीन ऑक्टोबर रोजी रिक्षाचालक नागोराव लोणे यांच्या लक्षात आले की नजरचुकीने पवार यांच्याकडून त्यांच्या अकाउंटला पंचवीस हजार रुपये रुपये आलेले आहेत. त्वरित कार्यवाही आणि परतफेड. नागोराव लोणे यांनी क्षणाचाही विलंब न करता ही माहिती त्वरित टायगर संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अहेमद बाबा यांना दिली. अहेमद बाबा यांनी लगेच माननीय पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, ॲडिशनल पोलीस अधीक्षक सूरज गुरव साहेब, सायबरचे पोलीस उपनिरीक्षक चव्हाण साहेब, पोलीस निरीक्षक पुरी साहेब आणि वाहतूक पोलीस निरीक्षक साहेबराव गुट्टे साहेब यांच्याशी संपर्क साधला. सर्व अधिकारी मीटिंगमध्ये व्यस्त असतानाही या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी लगेच कारवाई केली. प्रवासी शिवाजी पवार यांना पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावण्यात आले आणि त्यांचे पंचवीस हजार रुपये रुपये परत करण्यात आले. यावेळी टायगर संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अहेमद बाबा, प्रामाणिक रिक्षा चालक नागोराव लोणे, संगपाल लोणे, प्रवासी शिवाजी पवार, टायगर संघटनेचे पदाधिकारी आनंद क्षीरसागर, टेलर जयदीप पोहरे, मुखीद पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. सन्मान आणि आभार. प्रामाणिकपणाबद्दल प्रवासी शिवाजी पवार यांनी रिक्षाचालक नागोराव लोणे यांना पाच हजार रुपये रुपये बक्षीस देऊन त्यांचा सन्मान केला. तसेच त्यांनी टायगर रिक्षा संघटनेचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांचेही आभार व्यक्त केले. टायगर रिक्षा चालक संघटनेच्या सदस्याने दाखवलेल्या या कर्तव्यदक्ष प्रामाणिकपणामुळे समाजात एक आदर्श निर्माण झाला आहे.